आमच्या प्रत्येक कामात मला गोलाची खूप मदत असते बरं का. जिथं जाईन तिथं आमचा गोला मधी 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 करत असतो. नुसतं हे पळव ते पळव ते पळव हे पळव. आमच्या गोलाला दुसरं काही कामच नसतं. आता बघा त्याची मस्ती बघा, इकडं तिकडं फिरतो, हे पळव ते पळव, नुसतं हिथनं उचलायचं तिथं ठेवायचं, तिथनं उचलायचं तिथं ठेवायचं. व्हिडिओ जरी शूट करायला लागलं तरी गोला आहेच, भाकरी करायला लागली तरी गोला पायात आहेच. आता पण बघा शेजारी बसलाय. आमच्या गोलाला इतकी बुद्धी आणि इतका हुशार आहे गोला आमचा. तुम्हाला दाखवते मी आमचा गोला. गोला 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 ओले, बघा बघा बघा, त्याला नुसतं बोलायचंच काम आहे. त्याचा आवाज लगेच तो ओळखतो की त्याचंच नाव गोला आहे. हो ना गोला? बघा आमचा गोला कसा बसला. ए ए ए, चुप बस ना, चुप बस. कसा पळवा पळवी नुसता करतो, नुसता पळवा पळवी करतो. लहान मुलांच्या पेक्षा वरचा लहान झालाय आमचा गोला आमच्या घरात. गोला जा पिल्लू. बघा बघा कसा बघतोय बघा. लहान मुलांच्या वर दमवतो मला हा. आता जातो पळून बघा. कसा खातोय बघा, चुर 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 खातो, अगदी आनंदाने खातो. आमच्या गोलाला भिजलेले वाटाणे पण खूप आवडतात बरं का. खास गोलासाठी आणतो आम्ही वाटाणे.
बघा. तर हा असा आमच्या गोलाचा कारनामा. आणि आमचा गोला कसा वाटला नक्कीच सांगा.